गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर रेल्वे स्टेशन जवळून वाहणारी वालधुनी नदी पहिल्याच पावसात भरून वाहू लागली आहे. त्यामुळे उल्हासनगर आणि विठ्ठलवाडी दरम्यान सुरू असलेल्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे ट्रॅकच्या कामावर प्रतिकूल परिणाम झालाय. हे काम युद्धपातळीवर सुरू असून नदी किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात मातीची भर टाकून ट्रॅकसाठी जागा तयार केली जात होती. बर्नर गल्ली मार्गे विजय लॉजिंग बोर्डिंग समोर नदी ओलांडण्यासाठी तयार केलेला मातीचा भराव करून तयार केलेला रस्ता वाढलेल्या पावसामुळे पूर्णतः पाण्याखाली गेलाय, तसेच काही प्रमाणात वाहूनही गेलाय. त्यामुळे या मार्गावरून होणारी वाहतूक आणि रेल्वेच्या कामासाठी लागणाऱ्या सामग्रीचा पुरवठा पूर्णतः बंद झालाय. या परिस्थितीमुळे रेल्वे प्रकल्पाचं काम तात्पुरतं थांबवावं लागलं असून पुढील उपाययोजनांची आवश्यकता भासत आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.